श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, काय नियम पाळावे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, काय नियम पाळावे. आपण मोठ्यात मोठ्या संकटामध्ये अडकलो आहोत, कोणताही मार्ग तुम्हाला मिळत नाही, घरामध्ये दुःख आहे, आजारपण आहे, संकट आहेत, बाहेरील बाधा आहेत, काही केल्याने आजारपण दूर होत नाही, दुःख दूर होत नाही, अडचणी संकट पाठ सोडत नाहीत, तेव्हा तुम्ही स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण नक्की करावे. बघा, मोठ्यात मोठ्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल. तुमच्या मनातली कितीही मोठी इच्छा असो, स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. स्वामींची प्रचिती येते, अनुभव तुम्हाला पहिल्या दिवसापासून स्वामी शक्तीचा अनुभव दिसून येईल. म्हणून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण नक्की करा. तुम्हाला वेळ नाही, बघा धावपळीच्या जीवनामध्ये वेळच नसतो कोणाकडे, कष्ट हे करावेच लागते. स्वामीही म्हणत नाहीत की तू तुझे का सर्व कामं सोडून माझी सेवा कर, पण आपण त्यातूनही स्वामींची सेवा करू शकतो. तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही एक दिवसाचेही पारायण करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तीन दिवसाचे, सात दिवसाचे, अकरा, एकवीस, एकावन्न असे तुम्ही पारायण करू शकता. पण बघा, तुम्ही मोठ्यात मोठ्या संकटामध्ये अडकला आहात, आजारपण आहे, बाहेरील बाधा आहेत, भरपूर काही जीवनामध्ये दुःख चालू आहे, तर स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण नक्की करा. जेवढ्यात जेवढं होईल तेवढे तुम्ही पारायण करू शकता, पण तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पारायण करायचे आहे. असे नाही की स्वामी महाराज असेही बोलले नाहीत की तू सर्व कामं सोडून माझीच सेवा करत बस, पण तरीही आपण स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींची थोडी तरी सेवा करावीच लागेल. कारण स्वामी महाराजांची सेवा केलेली जीवनामध्ये स्वामी कधीही ठेवून घेत नाहीत, ते तुम्हाला परत देतात. बघा, स्वामी महाराज जेव्हा देतात तेव्हा सोन्याचे दिवसही तुमच्या घरात बघायला मिळतात. आनंद सर्व काही तुम्हाला मिळते, दुःखापासून सुटका होते, संकट असतील तर दूर होतील, आजारपण तुम्ही कर्जामध्ये असाल तरीही पूर्णपणे तुम्ही त्यातून बाहेर पडता. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण नक्की करा. याचे अनुभव भरपूर आहेत. तुम्हाला याचे अनुभव आले तर तुम्ही अनुभव शेअर करायला विसरू नका, कारण तुमचे अनुभव आलेले दुसऱ्यांनाही त्यामधून काहीतरी शिकता येईल, स्वामींची सेवा करता येईल व त्यांच्या इच्छाही पूर्ण होतील. म्हणून तुम्हाला स्वामींचे अनुभव असतील तर नक्की शेअर करा.
तुम्हाला पारायण करायचं आहे तर तुम्हाला नियम काय पाळायचे आहेत व पारायण कसे करायचे आहे. तुमची इच्छा आहे की तुम्ही एक दिवसाचे पारायण करणार आहात तेव्हा तुम्हाला एका दिवसामध्येच एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तीन दिवसाचेही पारायण करू शकता किंवा सात, अकरा, एकवीस, एकावन्न असे करू शकता. तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचे आहे, कधीही सुरू करू शकता तुम्ही गुरुवारपासून किंवा चांगला कोणताही वार असेल तेव्हापासून तुम्ही पारायणाला सुरू करायचे आहे. जर तुम्ही पारायण करता तेव्हा बघा, तीन दिवसाचे पारायण जर करत असाल, दशमी, एकादशी, द्वादशी या तिथींना तीन दिवसात पारायण पूर्ण करता येते. तुम्हाला अध्याय रोज जरी एक अध्याय वाचला तरीही चालतो, कारण तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही पारायण करू शकता. तुमच्याकडे बिलकुलही वेळ नाही किंवा मोठ्यात मोठी तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचे आहे तर तुम्ही एक दिवसामध्ये पूर्ण पारायण करू शकता. पारायण करायला बसता तेव्हा सर्व काही स्वच्छता ठेवा. स्वामींचा फोटो, मूर्ती असेल तर फोटो पुसून घ्या, मूर्ती स्वच्छ अभिषेक करा, मूर्तीला फोटो स्वच्छ पुसून घ्या. बघा, गंध, फुले, धूप, दीप लावावे, संकल्प सोडावा. संकल्प तुम्हाला सोडायचाच आहे. पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. संकल्प म्हणजेच तुम्हाला हातामध्ये थोडेसे तांदूळ, फुलं, हळदी कुंकू घ्यायचं आहे. स्वामींना इच्छा बोलायची आहे. स्वामींना बोलायचे आहे, मी एक दिवसामध्ये तुमचे पारायण करणार आहे, स्वामी माझी इच्छा पूर्ण करा, मी तीन दिवसाचे करणार आहे किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही किती दिवसाचे करणार आहात ते स्वामींना बोलायचे आहे व पळीने हातावर पाणी सोडायचे आहे व तामणामध्ये ते सर्व सोडून द्यायचं आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडायचा आहे. पारायण कसे करावे बघा. स्वच्छता, पूजास्थळ आणि स्वतःला स्वच्छ करून पवित्र व्हा. पूजा, धूप, दीप, गंध, पुष्प, नैवेद्य, स्वामींची पूजा करावी. आसनावर बसून स्वामींना वंदन करावे. पोथीला नमस्कार करावा. एक दिवसाचे पारायण एका दिवसातच पूर्ण ग्रंथाचे वाचन करावे. तीन दिवसाचे पारायण दशमी, एकादशी व द्वादशी या तिथींना तीन दिवसात पारायण पूर्ण करावे. रोज एक अध्याय वाचला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचे आहे. पण बघा, घरामध्ये नॉनव्हेज बिलकुलही आणायचे नाही. ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, कारण ब्रह्मचर्य हे नक्की पाळावे. स्वामींचे अध्याय करत आहात, स्वामी चरित्र पारायण करत आहात तर तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. घरामध्ये बिलकुलही नॉनव्हेज आणू नका किंवा घरामध्ये कोणी खातं म्हणून हे करायचं ते करायचं तसं काहीही करू नका. पारायण चालू आहे तोपर्यंत घरामध्ये या गोष्टी काहीही करू नका. ब्रह्मचर्य नक्की पाळा. जेवढे तुम्ही स्वामींची मनापासून विश्वासाने स्वामी सेवा कराल, स्वामी त्यापेक्षा जास्त तुम्हाला चांगल्या गोष्टीत बघा, तुमच्या इच्छा आहेत आणि तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. मग तुम्हाला स्वामींकडून काही गोष्टी हव्या आहेत, इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत, तर स्वामींना चांगल्या मनाने बोला, स्वामींवर विश्वास ठेवा. जिथे विश्वास आहे तिथे स्वामी महाराज नक्कीच असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.